आमदारा तर्फे ही बस सर्वीस तुमकां आयज चालू जाता. ही मोरजेच्यान पत्रादेवी वयतली, पत्रादेवीच्यान परत म्हापसा वचोन जे तुमचे मोरजेचे ग्रामस्थ आहा तांकां बाजारान वचपाक जावं कित्याक ही सोय करपा खातीर ही तुमच्या आमदारान सर्वीस केल्ली चालू केल्ली आसा. ती आमी आयच्यान तेजें उक्तावण केल्लें आसा आनी ती सर्वीस तुमकां भलायकेक येतली अशें म्हणटा आनी ती तुमी बरे भशेन ती हाताळपाची अशें तुमचे कडेन मागता.
ही बस सेवा उद्घाटन केल्ली आहा, जी मेन करून आमचे जे भुरगे आहात हे जाणटे म्हणू नाका की पेडणे आमचे जे मेन ऑफिस आहा, मामलेदार, कलेक्टर, खुबश्या लोकांक त्रास जातालो वचपाक. तेच्या खातीर आमचे आमचे मदीं जीत भाई आरोलकर हांच्यांनी बरी सेवा उपलब्ध केल्ली आहा. तशेंच हांव तेंचे कडेन रिक्वेस्ट करता की ही सेवा बांद्या पर्यंत वयतली, पूण मदीं जेन्ना आमची म्हणजे आमी भुरगे आसतना पंचवीस पंचवीस बस बील बदल हे दोन बशी प्रायवेट बशी चलताले, ते खंय तरी लुकसाण कारणी कारणान ते कोरोनाच्या काळान बंद पडलेले. तेच्या खातीर मदींच जर सकाळी फुडें गेली आनी ती परत जर अकरांक सुमार परत गेली, म्हणजे जर कोणी शासकीय काम आपले जे बी डी ओ ऑफिसान, कलेक्टर ऑफिसान जर आसा ते सोंपोवन जर ताका बारांक सुमार पर म्हणजे अकरांक सुमार परत येवपाक आनी परत वचपाचें पेडण्यां, जेणे करून हो आमच्या मोरजे गांवांतल्या लोकांक म्हणजे मोरजे, पारशां अशा लोकांक फायदेशीर जातलो. तशें.
आयज खूब बरें दिसता की लॉंग पेंडींग जे ट्रान्सपोर्टेशनाचो इशू आसलो मोरजी टू पेडण्या हांगासर, म्हणजे खूब पयलीं म्हाका दिसता हांगासर ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्टेशन जे आसलें, म्हणजे सकाळी फुडें बस वयताली बांदे आनी रिटर्न येताली पॅसेंजराक घेवन, आनी हांगासरल्या स्थानिकांक बांदे जेन्ना बाजाराक वयता ते तांकां म्हणजे कम्फर्टेबल जाताले आनी ते खंय तरी बंद पडलेले. आनी ते ते करता आसतना जेन्ना आमची भुरगीं मोरजेच्यान पारश्या, तुया, बिरनोडा हांगासरली भुरगीं जेन्ना पेडणे गव्हर्मेंट कॉलेजीन वयतात तांकां ट्रान्सपोर्टेशन नासलो. आनी एकदां हांवें मिटिंगूय कॉलेजीन घेतलेली तेन्ना प्रिंसिपलाचो रिक्वेस्ट आसलो की हांगासर आमकां ट्रान्सपोर्टेशन भुरग्यांक जाय, कित्याक भुरगीं शिकोवंक येतात पूण तांकां ट्रान्सपोर्टा खातीर इशू जाता म्हणून. त्या प्रमाणे जो रिक्वेस्ट हांवें घातलेलो आमच्या के टी सीचे आमचे चेअरमॅन उल्हास नायक तुयेकराक, तेणी इनिशिएटीव घेवन ह्यो आमकां आयज कदंबा बस हांगासर दिल्ली. तशेंच एम डी आमचो रोहन कास्कर हांगासलो लोकलूच स्थानीक आमचो, ते तेचे कडेन फॉलोअप करून आयज ह्यो ही कदंबा जी मोरजेच्यान पेडण्या आनी पेडण्याच्यान पत्रादेवी ह्यो रूट घातला. आनी तशेंच दनपारचे परत रिटर्न जेन्ना कॉलेज सुट्टा तेन्ना पेडण्याच्यान भुरग्यांक, कॉलेजीच्या भुरग्यांक कलेक्ट करून ते हांगा मोरजे मेरेन येतली, ड्रॉप करतले. म्हणजे हेतून कितें जातलें, हेतून आमच्या भुरग्यांचे भुरग्यांक जर डिफिकल्टी फेस करची पडटाली पेडण्या कॉलेजीन वचपाक, ती हांगासर आमी आयज प्रॉब्लम ह्यो सॉल्व.